Kala Darpan News.
शिवसेना युवासेना हुपरी यांच्या वतीने 1,75,000ची भव्य दहीहंडी. हुपरी येथे गोकुळ अष्टमी निमित्त शिवसेना व युवासेना हुपरी शहर व वंदे मातरम बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 1,75,000 बक्षिसाच्या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन शनिवार दिनांक 31 रोजी सायंकाळी 5 वाजता केले आहे. हुपरी येथील हुतात्मा स्मारक मैदानावर या मानाच्या दहीहंडीचे आयोजन केले आहे, अशी माहिती शिवसेना माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. यंदाच्या दहीहंडी सोहळ्याचे उद्घाटन माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते होणार आहे. या सोहळ्यास राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, युवासेना सचिव किरण साळी, आमदार विनय कोरे, प्रकाश आंबेडकर, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दलित मित्र अशोकराव माने यांच्यासह जिल्ह्यातील पक्षाचे पदाधिकारी प्रमुख उपस्थित असणार आहेत. भंगवी निष्ठा दहीहंडी उत्सवात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील गोविंदा पथकांनी राजेंद्र पाटील 9767580845, शिवाजी मुरलीधर जाधव मोबाईल क्रमांक 7411744411, भरत देसाई मोबाईल क्रमांक 7620037006 यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहनही युवासेना यांच्या वतीने करण्यात आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.